नेता हवा असेल तर अपॉइंटमेंट लागते, पण माणूस हवा असेल तर विकास सर स्वतः हजर. समस्या सांगायला वेळ नाही, उपाय करायला हृदय लागतं. कोणाचं काम थांबलं, पाणी बंद पडलं, रस्त्याचं काम अडलं, नगरपालिका, तहसील किंवा कागदोपत्री काम असो, फोन वाजला की काम झालंच समजा. ना उद्या ना परवा, तर ऑन the spot. कागदावर नाही, जमिनीवर उत्तर. टँकर हवा? व्यवस्था झाली. रस्त्याचं काम? स्वतः पाहणी. स्वच्छता? पथक पोहोचलं. प्रकल्प अडकला? प्रशासनाशी ग्राउंडवर थेट संवाद. येणं, बघणं आणि काम करून देणं, इतकंच साधं, इतकंच दमदार. लोक नेता निवडत नाहीत, ते आधार निवडतात. आज म्हणतात, सर आले की प्रश्न सुटतो. फोटो काढणारे खूप, पण संकटात धावणारे कमी. हा नेता नाही, हा आपला घरचा माणूस. आज पुन्हा ठरवा, मत द्या त्या हातांना जे फक्त नमस्कार करत नाहीत, तर लोकांसाठी काम करतात. वचनं मोठी असू शकतात, पण विश्वास जिंकावा लागतो, कारण विकास म्हणजेच विश्वास.